नमस्कार मित्रांनो, path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मागच्या वेळेला आपण एक माहिती अधिकार अर्ज केला होता आणि त्या अर्जावरती त्या संबंधित विभागाकडून आपल्याला उत्तर मिळालं होतं, ते म्हणजेच माहिती वेबसाईटवर उपलब्ध आहे अशा प्रकारचं चुकीचं उत्तर आपल्याला हे मिळालेलं होतं. आणि त्या संदर्भात ते उत्तर कशा प्रकारे चुकीचं आहे, कशा प्रकारे त्यांनी उत्तर दिलेलं आहे या संदर्भात मागची एक व्हिडिओ मी बनवलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अधिकाऱ्यांकडून कशा प्रकारचं उत्तर प्राप्त झालं आहे या संदर्भात तपशीलवार माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं चुकीचं आणि दिशाभूल करणारं उत्तर मिळालं म्हणून आपण त्याच्यावरती प्रथम अपील कशा प्रकारे दाखल केलं आहे, प्रथम अपिलामध्ये आपण कोणकोणत्या प्रकारचे मुद्दे मांडलेले आहेत या संदर्भात तपशील माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपली व्हिडिओ सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर मित्रांनो, कोणताही विलंब न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मागे तुम्हाला माझा प्रथम अपील अर्ज आहे तो स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, mahiticha adhikar अधिनियम 2005 या ठिकाणी कलम 19(1 प्रमाणे प्रथम अपिलाच्या arjacha namuna या ठिकाणी माहिती अधिकार कायद्यातील नियमानुसार हेडलाईन टाकलेला आहे. त्याच्यामध्ये बघा, ही 5 रुपयाची मी 4 तिकीटं लावलेली आहेत. म्हणजेच माहिती अधिकार कायद्यानुसार जेव्हा आपण प्रथम अपील दाखल करत असतो किंवा द्वितीय अपील दाखल करत असतो तेव्हा आपल्याला 20 रुपयाचं प्रत्यक्ष शुल्क भरावं लागतं किंवा 20 रुपयाचं कोर्ट फी स्टॅम्प किंवा तिकीटं जोडावी लागतात. या ठिकाणी पोस्टाची तिकीटं जोडून उपयोग नसतो. प्रत्यक्षात मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही नागरिक जे आहेत ते पोस्टाची तिकीटं लावतात, तर पोस्टाची तिकीटं लावत नाहीत, कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला लावावे लागतात. तर 20 रुपयाचं कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला लावायचं आहे. या ठिकाणी मला 20 रुपयाचं कोर्ट फी स्टॅम्प मिळालं नाही म्हणून मी 5-5 रुपयाची 4 तिकीटं घेतली आणि या ठिकाणी 20 रुपये होतील अशा प्रकारे ही 4 तिकीटं 5 रुपयाची ती एका कोपऱ्यामध्ये लावलेली आहेत. त्याच्यानंतर बघा, माननीय प्रथम अपीलीय अधिकारी तथा सहाय्यक धर्मादाय आयुक्त सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय या ठिकाणी प्रथम अपीलीय अधिकारी यांचा तपशील मी या ठिकाणी या कोपऱ्यामध्ये लिहिलेला आहे. प्रथम अपीलकाराचे संपूर्ण नाव, अपीलकाराचे संपूर्ण नाव म्हणजे माझे अर्जदार, मी जो माहिती अधिकार अर्ज केला आहे, अपीलकाराचं नाव म्हणजेच माहिती अधिकार अर्ज ज्यांनी केला आहे त्याचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. या ठिकाणी सुद्धा लोक खूप कन्फ्यूज होऊन जातात की अपीलकाराचं नाव म्हणजे कोणाचं नाव लिहायचं, तर अपीलकाराचं नाव म्हणजे ज्यांनी माहिती अधिकार अर्ज केला आहे त्याचंच नाव, म्हणजे मी आता माहिती अधिकार अर्ज केला आहे म्हणजेच माझंच नाव अपीलकार म्हणून या ठिकाणी तिथे येणार आहे. त्या पद्धतीने मी माझं नाव लिहिलेलं आहे. माझा अपीलकाराचा पूर्ण पत्ता म्हणजेच माझा संपूर्ण पत्ता या ठिकाणी मी लिहिलेला आहे.
त्यानंतर जनमाहिती अधिकारी यांचं तपशील, ज्या जनमाहिती अधिकाऱ्याने मला माहिती दिलेली आहे त्या जनमाहिती अधिकाऱ्याचं तपशील या ठिकाणी मी या ठिकाणी लिहिलेलं आहे. बघा, संबंधित विभागाचं नाव, जनमाहिती अधिकाऱ्याचं नाव, जनमाहिती अधिकाऱ्याचं पदनाम काय आहे ते तपशीलवार माहिती मी या ठिकाणी लिहिलेली आहे. बऱ्याचशा प्रसंगी अर्जदारांना उत्तरच मिळत नाही, मग त्यामध्ये काय करायचं तर डायरेक्ट आपण म्हणायचं माननीय जनमाहिती अधिकारी आणि संबंधित विभागाचं नाव म्हणून टाकायचं. तुम्हाला त्याचं नाव जर माहितीच नसेल, जनमाहिती अधिकारी कोण आहे नक्की, तर तुम्ही काय करू शकता तर या ठिकाणी डायरेक्ट जनमाहिती अधिकारी म्हणायचं, विभागाचं नाव लिहायचं आणि विषय क्लिअर करून घ्यायचा. तर पुढे तुम्ही बघाल तर नंबर चौथा जो मुद्दा आहे, प्रथम अपील दाखल करण्याचा अंतिम दिनांक काय आहे. या ठिकाणी प्रथम अपील दाखल करण्याचा अंतिम दिनांक मी लिहिलेला आहे. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून मी म्हणले सुद्धा आहे की प्रथम अपील दाखल करण्याचा अंतिम दिनांक कसा काढायचा. तर बघा, ज्या दिवशी एखादा जर निर्णय तुम्हाला मिळाला आहे, ज्या दिवशी निर्णय मिळाला त्या दिवसापासून पुढे 30 दिवस तुमच्याकडे प्रथम अपील दाखल करण्यासाठी असतात. मग ते 30 दिवसाची शेवटची तारीख लिहायची, म्हणजे 30 दिवस माझ्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर पुढं या ठिकाणी तुम्हाला जर काहीच उत्तर मिळालं नाही 30 दिवसामध्ये, 30 दिवसापर्यंत तुम्ही वाट बघितली, तुम्हाला 30व्या दिवशी कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळालं नाही, तर तिथून पुढे 30 दिवस आपले सुरू होतात. आपण 30 दिवसामध्ये प्रथम अपील दाखल करू शकतो. अशा प्रकारचा हा जो कालावधी आहे तो आपल्याला कॅल्क्युलेट करायचा असतो, तो या ठिकाणी तुम्ही समजून घ्या. तर त्याच्यानंतर पहिले अपील करण्याचे प्रयोजन काय आहे, म्हणजे पहिले अपील तुम्ही का दाखल करताय अशा प्रकारचा एक मुद्दा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला काय लिहायचं तर जनमाहिती अधिकारी कायद्यातील तरतुदीनुसार माहिती दिली नाही. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की जनमाहिती अधिकारी मला काय उत्तर दिलं होतं की माहिती वेबसाईटवर उपलब्ध आहे आणि नुसती वेबसाईट दिली होती. ते वेबसाईटचा जो पाथ आहे म्हणजे वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर कुठं कशा कशा प्रकारे क्लिक करायचं आहे आणि मी त्या माहितीपर्यंत कसा पोहोचू शकतो याची कोणत्याही प्रकारे तपशीलवार माहिती दिलेली नव्हती. आणि हे जे उत्तर होतं ते अत्यंत दिशाभूल करणारं उत्तर होतं आणि म्हणूनच मला ते पटलं नाही आणि ते वस्तुस्थितीला पटणारं देखील नाही. आणि त्याची कारणं मी प्रथम अपील दाखल करण्याचं काय नेमकं विषय आहे तो या ठिकाणी बघा मी मुद्दा पद्धतशीर मांडलेला आहे. जनमाहिती अधिकारी कायद्यातील तरतुदीनुसार मला माहिती दिली नाही. mahiticha adhikar अधिनियम 2005 मधील कलम 2 मधील य म्हणजे च सारखा दिसणारा जो य आहे ते य मधील 4 नुसार संगणकात किंवा अन्य कोणत्याही उपकरणात साठवलेली माहिती याची मुद्रित प्रती म्हणजे प्रिंटआउट मिळण्याचा अधिकार मला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी संगणकात एखादी माहिती साठवलेली असेल, एखादा शासकीय डॉक्युमेंट स्कॅन करून संगणकामध्ये किंवा वेबसाईटवर उपलब्ध केलेला असेल आणि अधिकाऱ्यांनी सांगितलं की वेबसाईटवरती तो आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. पण कायद्यामध्ये अशी तरतूद केली आहे की असा कोणताही डॉक्युमेंट तुम्ही तयार केलेला आहे तो संगणकात जर साठवलेला असेल तर त्याची प्रिंटआउट मिळण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. आणि अशी तरतूद कशामध्ये केलेली आहे तर कलम 2 य मधला 4 म्हणजे माहिती अधिकार कायद्यामधील कलम 2 2 मधील य आणि य मधील 4. तर या ठिकाणी बघा तरी माहिती न देऊन जनमाहिती अधिकारी यांनी माहिती अधिकार कायद्यातील विविध नियमांचे उल्लंघन केले आहे व जाणून बुजून चुकीची अपूर्ण दिशाभूल करणारे उत्तर मला मिळाले म्हणून प्रथम अपील मी दाखल करीत आहे. या ठिकाणी रितसर आपण प्रथम अपीलाचा मुद्दा मांडला आहे, जेणेकरून आपला प्रथम अपील हा फेटाळला जाणार नाही. 100% आपला प्रथम अपील हा अप्रुव्हल होणार आहे आणि पुढे प्रोसिडिंगला येणार आहे. त्याच्यानंतर नंबर 6 बघा, माहितीचं तपशील जोडपत्र अ म्हणजेच माहिती अधिकार अर्ज अर्जासोबत जोडित आहे. सदर अर्जात आवश्यक माहितीचा तपशील नमूद आहे. या ठिकाणी तुम्ही कोणती माहिती मागितली होती ते देखील सांगणं गरजेचं असतं आणि म्हणूनच आपण जो पहिला माहिती अधिकार अर्ज केलेला आहे तो या अपिलासोबत जोडायचा, म्हणजे प्रथम अपिली अधिकाऱ्याला कळेल की ह्या अर्जदारांनी नेमकी कोणती माहिती मागवलेली आहे. त्याच्यानंतर आपण पुढं बघणार आहोत की 7 नंबरचा मुद्दा, माहितीशी संबंधित विभाग, माहिती कोणत्या विभागाशी संबंधित आहे तो विभाग इथं टाकून द्यायचा. त्याच्यानंतर या ठिकाणी दिनांक, ठिकाण वगैरे लिहायचं. अपीलकारची म्हणजे तुमची स्वतःची सही करायची, ज्याने माहिती अधिकार अर्ज केला आहे तोच अपीलकार म्हणून आपली स्वतःची आपण इथं सही करायची आहे. मी सही या ठिकाणी सही केलेली आहे. त्याच्यानंतर बघा सोबत मी काय जोडलेलं आहे तर बघा रोजीचा माहिती अधिकार अर्ज, म्हणजे पहिला जो मी माहिती अधिकार अर्ज केला होता तो देखील सोबत मी जोडला आहे. त्याच्यानंतर दुसरा जनमाहिती अधिकाऱ्यांचे उत्तर, या ठिकाणी उत्तर जे आलेलं आहे 16/10/2024 रोजीचं मला उत्तर मला प्राप्त झालं, प्राप्त कधी झालं 19 तारखेला, म्हणजे ह्या दोन तारखा वेगवेगळ्या असतात. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जो लिफाफा मिळतो, जे काही उत्तर समजा आलं असेल एखाद्या व्यक्तीला तर तो लिफाफासुद्धा आपण जपून ठेवायचा आहे. जनमाहिती अधिकारी काय करतात तर आतमध्ये पत्रावरती तारीख वेगळी टाकतात, महिन्याभराच्या आधीची असते आणि पत्र आपल्याला महिन्याभरानंतर मिळतं. म्हणून आपल्याला ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या नमूद कराव्या लागतात की तुमच्या कोणत्या तारखेचं जे उत्तर आहे, म्हणजे 16 तारखेचं उत्तर आहे मला प्राप्त कधी झालं आहे तर 19 तारखेला प्राप्त झालं आहे. बऱ्याचशा वेळेला आता ह्याच्यामध्ये जास्त डिफरन्स नाही आहे, परंतु बऱ्याचशा नागरिकांचा प्रॉब्लेम होतो की काय होतो, 1 तारखेला जनमाहिती अधिकारी उत्तर देतात आणि ते उत्तर प्राप्त होतं कधी 30 तारखेला, ही दिशाभूल होते. आणि त्याच्यामुळे काय होतं आहे तर हा लिफाफा जो आपल्याला ज्या लिफाफ्यामध्ये माहिती येते तो लिफाफासुद्धा महत्त्वाचा असतो. त्याच्यावरती एक ट्रॅकिंग नंबर असतो पोस्टाचा, तो ट्रॅक केल्याच्या नंतर आपल्याला ती स्लिप मिळते, म्हणजे पूर्ण स्टेटमेंट मिळतं की कधी आपल्याला डिलिव्हर झालेलं आहे त्यांचं उत्तर. ते देखील आपण ते माहिती अधिकार जेव्हा सुनावणी असते आपली त्याच्या कामी आपण ते घेऊन जाऊ शकतो किंवा प्रथम अपिलाच्या कामी आपण ते जोडू शकतो. या ठिकाणी अशा प्रकारचं प्रथम अपील दाखल केल्याच्या नंतर मी पोच घेतलेली आहे. महत्त्वाचं सगळ्यात ते आहे की सही शिक्क्यानिशी आपण पोच घ्यायची आहे. बरेचसे नागरिक काय करतात तर माहिती अधिकार अर्ज दाखल करतात किंवा प्रथम अपील अर्ज दाखल करतात, व्यवस्थित पोच घेत नाही.
आणि त्यांना पुढील गोष्टींना सामोरे जावे लागते. तर अशा प्रकारचा रितसर प्रथम अपील अर्ज आपण दाखल केलेला आहे. या ठिकाणी माहिती इंटरनेटवर उपलब्ध आहे अशा प्रकारचे उत्तरही वाढीव लागलेली आहेत, कारण की आजकाल इंटरनेटचा वापर मोठ्या प्रमाणात होतोय. अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही सगळी तपशीलवार जी तुमची जनहिताशी संबंधित माहिती आहे ती तुम्ही सर्व इंटरनेटवरती पब्लिश करा. आणि अधिकारी काय करतात तर कुठली तरी पुराण्या जमान्यामधली माहिती प्रसिद्ध करतात आणि अर्जदाराला उत्तर देऊन टाकतात की बघा माहिती आम्ही नेटवरती प्रसिद्ध केलेली आहे, तुम्ही जाऊन शोधा किंवा तिथून ती माहिती तुम्ही बघा. मुळात म्हणजे कोणत्याही प्रकारची माहिती उपलब्ध नसते आणि या ठिकाणी अर्जदाराची निराशा होते. आणि म्हणूनच या ठिकाणी अशा प्रकारच्या अर्जांवरती समजा कोणाला असं उत्तर आलं की माहिती इंटरनेटवरती उपलब्ध आहे किंवा या वेबसाईटवरती उपलब्ध आहे, तातडीने प्रथम अपील दाखल करून टाकायचा, कारण की आपल्याला त्या प्रिंटआउट मिळण्याचा अधिकार आपल्याला आहे. याची तरतूद माहिती अधिकार कायद्यामधील कलम 2 मधील य मधला 4 त्या मुद्द्यामध्ये केलेलीच आहे ऑलरेडी. त्या मुद्द्याची तपशीलवार माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा प्रकरण आहे. याच्यावर प्रथम अपिलाची सुनावणीसुद्धा झाली आणि त्या सुनावणीला मी कशाप्रकारे माझं म्हणणं मांडलेलं आहे याची व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये बनवणार आहे किंवा दाखवणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला ती पुढची व्हिडिओसुद्धा बघता येईल आणि रिसर तुम्हाला तुमचं प्रथम अपिलाच्या कामी म्हणणं कसं मांडायचं ही शंका असेल तर त्या शंकेचं निवारणसुद्धा तुमचं होऊन जाईल. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या काही अडचणी असतील, तुमच्या काही शंका असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. पुन्हा भेटू मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.